ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा 2000 ते 10,000 रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा 10 ते 25 टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile 7666613546.
शिवव्याख्याते ओंकार औंधे यांचे राज्यसेवा परीक्षेत उज्ज्वल यश. राज्यसेवेच्या परीक्षेतून वांगी तालुका कडेगाव येथील शिवव्याख्याते ओंकार बाळासाहेब औंधे यांची राजमुद्रित अधिकारी म्हणून निवड झाली आहे. वांगी येथील प्रसिद्ध शिवव्याख्याते आणि क्रांतिसिंह साखर कारखान्याचे माजी संचालक स्वर्गीय बाळासाहेब औंधे यांचे सुपुत्र ओंकार औंधे यांची महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगातर्फे घेण्यात आलेल्या राज्यसेवेच्या परीक्षेतून राजमुद्रित संवर्गातील अधिकारी पदासाठी निवड झाली आहे. दिनांक 18 जानेवारी रोजी लोकसेवा आयोगाच्या वतीने जाहीर करण्यात आलेल्या प्रायोगिक निवड यादीमधून त्यांची या पदासाठी निवड झाली आहे. व्यवस्थापन शास्त्रामध्ये पदवी त्यांनी प्राप्त केलेली असून ते गेली 3 ते 4 वर्ष राज्यसेवा परीक्षेची तयारी करीत आहेत. या काळात त्यांची गेल्या वेळेस मुलाखतीतून निवडीची संधी हुकली होती. यावेळी मात्र त्यांनी प्रचंड मेहनत घेऊन यशाला गवसणी घातली आहे. स्वर्गीय बाळासाहेब औंधे यांच्या जनसेवेच्या असणाऱ्या भूमिकेचा आशीर्वाद त्यांना मिळाल्याची भावना सामान्यातून होत आहे. त्यांनी नेहमीच त्यांच्या अपत्यांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली. त्यांचा असणारा सेवाभावी वृत्तीचा विचार घेऊनच त्यांची 2 नंबरची मुलगी अरुणा औंधे या देखील पोलीस निरीक्षकपदी काम करीत आहेत. आपल्या बहिणीचा आदर्श घेऊन 3.5 वर्षातच दुसऱ्याच प्रयत्नात या परीक्षेतून आपली निवड साध्य केलेली आहे. त्यांच्या या अभ्यासामध्ये त्यांना मुख्याधिकारी विशाल पाटील, त्यांची बहीण अरुणा औंधे पाटील, आई मीना औंधे, त्याचप्रमाणे चैतन्य काळे याचसोबत त्यांच्याबरोबर असणारा मित्रपरिवार, कुटुंबीय यांचे सहकार्य व मार्गदर्शन लाभले आहे. ओंकार यांच्या वडिलांच्या निधनानंतर देखील त्यांच्या आई असणाऱ्या मीना औंधे यांनी या सर्व मुलांना अतिशय धडाडीने आणि जिद्दीने शिक्षण देण्याचे काम केले. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत देखील संसार कोलमडलेला असताना ठामपणे या मुलांना एक समक्षपणे बापाची असणारी कमतरता भरून काढण्याचे काम केले आणि आपल्या आईच्या असणाऱ्या संघर्षाची जाणीव ठेवून या मुलांनी यशाला गवसणी घातली आहे.